आपण आलो आहे डिपेक्स आपलं स्टेट लेवल एक्झिबिशनमध्ये. तर इथे प्रत्येक महाराष्ट्रभरातून काही विद्यार्थी आलेले आहेत, तर त्यांनी केलेले विविध वेगवेगळे प्रोजेक्ट आपण इथे बघतोय. तर इथे यांनी केलेलं आहे की eco friendly bricks using plastic waste, म्हणजे प्लास्टिक वेस्टपासनं त्यांनी ब्रिक्स म्हणजे विटा तयार केलेल्या आहे, ते आपण बघू शकता इथे. तर आपण त्यांना विचारूया की नेमकी त्यांनी कसं बनवलं आणि किती वेळ कालावधी त्यांना लागला. नमस्कार.
नमस्कार सर.
नाव सांगा.
सर, माझं नाव गौरव नवले. आम्ही बनवलं आहे की eco friendly bricks using plastic waste. Plastic वेस्टचा waste करून, प्लास्टिकचा वेस्टचा यूज करून आम्ही हे ब्रिक्स बनवलेले आहे. यामध्ये आम्ही sand, concrete powder, plastic waste आणि फ्लाय ॲश याचा यूज केलेला आहे. हे
स्पेसिफिक अमाऊंटमध्ये आम्ही याच्यात टाकलं आहे आणि हे जे सँड आहे आम्ही 34% यूज केली, कॉन्क्रीट पावडर 16% आणि प्लास्टिक वेस्ट 25% आणि फ्लाय ॲश 25%.
ॲक्च्युली आम्ही खूप सारे ट्रायल बनवून बघितले आधी. आम्ही आधी खूप सारे ट्रायल बनवले ॲज की कोणता ट्रायल आमचा कोणता कॉम्बिनेशन सगळ्यात बेस्ट असेल.
आणि जो ट्रायल आमचा बेस्ट राहिला त्यांनी हे आम्ही विटा बनवल्या आहे. आणि ही जी वीट आहे ही नॉर्मल विटेपेक्षा लाईट वेट पण आहे, कॉस्ट इफेक्टिव्ह पण आहे. ही जी वीट आहे ही 5 रुपयातच बनते आणि ती जी असते ती 12 रुपयात बनते.
हां, आणि आम्ही याचे स्ट्रेंथ वगैरे सगळे टेस्ट केलेले, ते नॉर्मल विटेपेक्षा खूप भारी वाटले आम्हाला.
आणि ह्या ज्या विट्स आहे आपण ब्लॉक्समध्ये वगैरे यूज करू शकतो जे फुटपाथवर असतात आणि छोटे मोठे शेल्टर्स पण बनवू शकतो या विटांनी. Thank you.
Thank you sir.